पावसाळापूर्व मनपा क्षेत्रात येणाऱ्या नाल्यांची साफसफाई अभियानाला मनपा प्रशासनाने सुरुवात केली. मात्र याच दरम्यान भूतेश्वर चौकातील पन्नालाल बगीचा नाल्याची साफसफाई करीत असताना मनपाच्या पोकलँडच्या धक्क्याने येथील राधेश्याम राठी यांच्या घराची भिंतच कोसळली. मनपा प्रशासनाच्या चुकीने राठी यांचे नुकसान झाले, त्यांना नुकसान भरपाई द्या अन्यथा मनपा समोर आंदोलन करू असा इशारा माजी नगरसेवक प्रणित सोनी यांनी मनपाला दिला आहे.
आता पावसाळा सुरू होण्यास जेमतेम एक महिना शिल्लक राहिला आहे. अशात मनपा हद्दीत येणाऱ्या नाल्यात गाळ साचल्याने सर्व नाल्याची साफसफाईला अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. नाल्यात मनपा वतीने पोकलँड जेसीबीच्या साहाय्याने कचरा गाळ काढण्यास सुरुवात करण्यात आली आहे. मात्र साफसफाई दरम्यान मनपाच्या पोकलँडच्या धक्क्याने एका नागरिकाच्या घराची चक्क भिंतच कोसळली. भूतेश्वर चौकातील पन्नालाल बगीचा स्थित असलेल्या नाल्यात पोकलँडच्या साहाय्याने गाळ काढीत असताना राधेश्याम राठी यांच्या घराच्या भिंतीला पोकलँडचा धक्का लागल्याने भिंत पडून मोठे नुकसान झाले आहे. घटनास्थळी याच प्रभागातील माजी नगरसेवक प्रणित सोनी यांना बोलावून राठी यांनी हकीकत स्पष्ट केली आहे.
जी बोलिए,
प्रेमलता राठी.
कैसे हुआ घटना, क्या बताएंगे?
ये साढ़े चार बजे अचानक दीवार गिरी, इधर काम चालू था नाले का करके, नाले का काम चालू था और एकदम दीवार गिर गई करके.
क्या लगता है आपको किसकी वजह से गिरी होंगी दीवार?
तब इनके ये कुछ तो वो मशीन के इससे हुआ करके लोग चिल्लाए, तब मैंने देखी करके आई है घर में से करके. जैसी दीवार गिरी वैसे ही आवाज़ आए वैसे चिल्लाए. मैंने इनको बोली भी, मैं तुमने कैसा क्या एकदम ये करा, इन लोगों ने मंजूर नहीं किया.
कितना नुकसान हुआ, कितना नुकसान हुआ आपका?
नुकसान तो पूरी दीवार ही गिर गई ना, लैटरिन बाथरूम दीवार पूरी गिर गई.
यावेळी राधेश्याम राठी यांना मनपा वतीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता प्रणित सोनी यांनी मनपा प्रशासनाकडे केली आहे. नुकसान भरपाई दिली नाही तर मनपा आयुक्तांच्या दालनात आंदोलन करू असा इशारा सुद्धा सोनी यांनी दिला आहे.
आज शनिवारी सुमारे दुपारी चार ते पाचच्या दरम्यान amravati महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण विभागाच्या देखरेखीमध्ये संबंधित कॉन्ट्रॅक्ट कंत्राटदाराच्या माध्यमातून नालेसफाईचं काम सुरू होता. हा पन्नालाल नगरचा जो भूतेश्वर चौकाचा नाला आहे त्या नाल्याला लागून पूर्ण रहिवासी क्षेत्र आहे. त्या रहिवासी क्षेत्रामध्ये संबंधित योगेशजी राठी यांचं निवासस्थान आहे. इथे पोकलँड मशीन काम करत असताना राठीजींच्या घराच्या लगत जी रिटेनिंग वॉल होती त्यांच्या व्हायब्रेशनमुळे सांगा किंवा त्यांचा काही धक्का लागल्यामुळे, कारण की जेव्हा ही घटना घडली तेव्हा इथं कोणीच नव्हतं. त्या मशीन काम करत असताना इथे ही घटना घडलेली आहे. त्या मशीनीमुळे यांची रिटेनिंग वॉल आणि पूर्ण बाथरूम आणि पूर्ण घर पूर्ण नाल्यामध्ये धसून गेलेलं आहे. ही घटना चुकीची घडलेली आहे. माझी amravati महानगरपालिका आयुक्त साहेबांना आणि संबंधित विभागाला हे सूचना आहेत की ज्या राठी परिवाराचं कुटुंबाचं जे नुकसान झालेलं आहे हे आपल्या शासनातर्फे त्या कंत्राटदारातर्फे तर्फे ज्यांच्यामुळे चुकी घडलेली आहे त्यांच्यातर्फे त्यांना जे काही त्यांचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई देण्यात यावी. जर का असं झालं नाही तर आम्ही पुन्हा राठी कुटुंबियासोबत आयुक्त साहेबांच्या चेंबरच्या बाहेर यासाठी आंदोलन करू आणि राठी कुटुंबियाला आम्ही न्याय देऊ.